नमस्कार. गोपाळबरोबर लग्न करून दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये येऊन धुमाकूळ घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या श्रीकलाचा पर्दाफाश करण्यासाठी इंदूने आता मास्टर खेळी खेळलेली असते. श्रीकलेला या खेळीचा अजूनही थांगपत्ता नसतो, पण येत्या काळामध्ये श्रीकला चांगलीच तोंडघशी आपटणार असते. इकडे आपण पाहतोय आता श्रीकला विरुद्ध इंदूने जे काही एक प्लॅन तयार केलेला असतो त्यानुसार श्रीकलेचं बॅकग्राऊंड काय आहे हे तपासण्यासाठी इंदूने एका व्यक्तीला संपूर्ण माहिती खणून काढायला सांगितलेली असते. आता तो व्यक्ती श्रीकलेच्या नकळत तिच्या बॅकग्राऊंडची संपूर्ण माहिती काढण्याचा प्रयत्न करत असतो, पण बराच प्रयत्न केल्यानंतर त्या व्यक्तीला असं जाणवतं की ही श्रीकला फक्त आणि फक्त गोपाळशी लग्न करून दिग्रसकरांच्या वाड्यात येऊन तिच्या वडिलांचा बदला घेण्याचा प्रयत्न करत आहे. ही बातमी जेव्हा इंदूला समजते त्यावेळेला इंदू अधोक्षज आणि थेट मोठ्या बाई व्यंकू महाराज यांना सगळं काही समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, गोपाळबरोबर लग्न करून आपल्या या वाड्यात येऊन तिचा काहीतरी वेगळाच हेतू आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू असं असेल ना तर आपल्याला या प्रकरणाचा छडा लावावा लागणार आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू असं काही असेल मला वाटत नाही, कारण त्या पोरीकडे बघता ती चांगल्या मनाची आहे असंच वाटतं. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आई असं कसं बोलू शकतेस तू? एखाद्याच्या चेहऱ्याकडे बघून त्याच्या मनात काय चाललंय त्याचा आपण 100% अंदाज नाही लावू शकत. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज बरोबर बोलतोय वहिनी, आपल्याला या मुलीपासून सावध राहायला हवं. त्यावर मात्र व्यंकू महाराजांकडे बघत आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज आजच आपण या प्रकरणाचा छडा लावूया. त्यावर लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, म्हणजे कसं? त्यावर श्रीकलेला आपण या घरात या वाड्यात बोलवूया आणि तिच्याकडनं सगळं काही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, इंदू जर ती एखाद्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी गोपाळ दादाशी लग्न करण्याचा प्रयत्न करणार असेल तर ती तुला समोरून काय काय म्हणून सगळं काही सांगेल. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराजांना अधोक्षजचं म्हणणं पटलेलं असतं आणि लगेचच आता इंदू म्हणत असते, ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने संपूर्ण प्रकरणाचा छडा लावण्याचा प्रयत्न करते. इकडे आपण पाहतोय आता श्रीकलेपर्यंत ही बातमी पोहोचलेली असते की दिग्रसकर सगळेच आता तिच्या विरोधात माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशातच आता श्रीकला एकटीच बडबडत असते, करू दे करू दे, करायचं आहे तेवढा प्रयत्न करू दे, या लोकांना माझ्या मुळापर्यंत जाणं शक्य होणार नाहीये. इकडे आपण पाहतोय आता थेट इंदूला अधोक्षज आणि मोठ्या बाई म्हणत असतात, आपल्याला श्रीकलेचा जर पर्दाफाश करायचा असेल तर तिच्याच तोंडून सगळं काही वधून घ्यावं लागेल, त्यासाठी आपल्याला आता पुढचं पाऊल टाकणं भाग आहे. त्यावर तिथे आलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी मी आजच्या आज श्रीकलेला जाऊन भेटतो किंवा तिला इथे बोलवतो. तिला असं म्हणतो, आपल्याला लग्नाची बोलणी पुढं करण्यासाठी तुझ्या आईवडिलांना इथे बोलवणं गरजेचं आहे. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज अगदी बरोबर बोलताय तुम्ही. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू मी आत्ताच्या आत्ता गोपाळला फोन करतो आणि त्याला बोलवून घेतो. आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी गोपाळला फोन केलेला असतो आणि त्याला वाड्यात बोलवलेलं असतं. गोपाळ वाड्यात आल्यानंतर अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा तुझ्याच लग्नाच्या बोलणीला पुढं करण्यासाठी आपण सगळी तयारी करत आहोत. त्यावर गोपाळ म्हणत असतो, वा अधोक्षज वा, ऐकून बरं वाटलं. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता श्रीकलेला बोलावून घे. गोपाळ ही श्रीकलेला बोलावून घेतो. श्रीकला आलेली असते. व्यंकू महाराज म्हणत असतात, श्रीकला मला असं वाटतंय लग्नाची बोलणी जर पुढे करायची असेल तर तुझ्या आईवडिलांनाही बोलवणं गरजेचं आहे, तू त्यांना बोलावून घे. त्यावर आता श्रीकला गोंधळते. ती मनातल्या मनात बोलत असते, माझ्या आईवडिलांना बोलवायची वेळ अजून आलेली नाहीये. आता जर मध्ये त्यांना बोलवलं तर या सगळ्यांना कळेल की मी करप्याची मुलगी आहे आणि त्यानंतर तर हे लग्न होणं शक्य नाहीये. काय करता येईल, काय करता येईल असा विचार श्रीकला करत असते. त्याच वेळेला गोपाळ म्हणत असतो, काय गं ये श्रीकला, कसला विचार करतेस? आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, कसला नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, लवकरात लवकर आईवडिलांना बोलव. आणि अशातच आता श्रीकला मनातल्या मनात बोलत असते, हरकत नाही, बहुतेक माझ्या आईवडिलांना बोलवायची वेळ जवळ आली आहे. होणार होणार, आता माझ्या आईवडिलांची एंट्री होणार. आणि अशातच आता दुसऱ्या दिवशी भल्या मोठ्या गाडीतून एक व्यक्ती उतरलेला असतो. चांगला जाडा गोलमटोल असतो, त्याच्या चेहऱ्यावर गॉगल असतो आणि चेहरा जरा पहिल्यापेक्षा जरा फुगलेला असतो. त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर इंदू, अधोक्षज, व्यंकू महाराज, मोठ्याबाई, गोपाळ हे सगळे आश्चर्यचकित होतात, कारण या व्यक्तीला आधी कुठेतरी पाहिलंय असं त्यांना भास होतो. आणि अशातच आता तो व्यक्ती जवळ आलेला असतो. त्याने चेहऱ्यावरचा गॉगल काढताच सगळेच चकित होतात, कारण हा आधीचा करप्या. आणि लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अरे करप्या तू? त्यावर लगेचच आता करप्या हसायला लागतो. आणि अशातच आपण पाहतोय गोपाळ हे म्हणत असतो, हा तर तो करप्या आहे ज्याने अंताजी काकांना मारलं. आणि अशातच आता थेट इंदू ही म्हणत असते, म्हणजे श्रीकला या करप्याची मुलगी आहे. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, हो मी करप्याचीच मुलगी आहे. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, श्रीकला तुला काय वाटतंय, हे सगळं कळाल्यानंतर मी तुझ्याशी लग्न करायला तयार होईन? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, गोपाळ तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू आता माघार घेऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, तुला माहिती आहे का तुझा बाप कसा आहे ते? त्याने माझ्या अंताजी काकांना मारलंय. त्या व्यक्तीच्या मुलीबरोबर मी खरंच लग्न करून सुखी राहू शकतो का? त्यावर करप्या म्हणत असतो, ए गोपाळ जास्त शहाणपणा करू नको, माझ्याकडे गाडी बघ किती मोठी आहे. तुम्हा दिग्रसकरांची सगळी प्रॉपर्टी विकली ना तरी अशी गाडी घेण्याचा विचार करू शकत नाही तुम्ही. दीड दीड कोटीची गाडी आहे. त्यावर इंदू म्हणत असते, तुझी 1.5 कोटीची गाडी आणि 1.5 दमडीची मुलगी घेऊन चालता हो या गावातून. त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, ए इंदू तोंड सांभाळून बोल. त्यावर लगेचच आता गावातले बरेचसे लोक जमा झालेले असतात. त्यांनी आता लाट्या काठ्या आणलेल्या असतात. त्यांचं म्हणणं असतं की हा नालायक करप्या जर आपल्या पुन्हा गावात आला असेल तर आपल्याला याला जिवंत सोडणं चुकीचं आहे. आणि सगळेच आता करप्यावर धावून जाणार असतात. त्याच वेळेला तिथे इंदू सगळ्यांना अडवते आणि म्हणत असते, थांबा, त्याने नालायकगिरी केली, आपण करायची गरज नाहीये, त्याला आपण इथून गप गुमान जाऊ देऊया. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच जे काही इंदू करते ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.